कधी झाले?
बोला बोला ना सगळं जे आहे.
4-5 दिवस झाले. PWD साहेब लोक पहिले पाहून नाही गेले ते. त्या इथं मी आज सवलतमध्ये येईल हे साखरखेडा भागात. आज रोजी PWD झोपलेले आहेत. आज रोजी शेतकऱ्याला आणि गाववाल्या लोकांना बरीच अडचण आहे. इथं पाण्यानं बंद खंगाळून गेलं ह्या कालच्या 2 दिवसाच्या पूर्वीच्या ढगफुटी पावसानं. त्याच्यामुळं PWD ना तात्काळीनं या डिपार्टमेंटना इथं सवलतमध्ये येऊन तात्कालीन हे काम मार्गी लावा.
साहेब,
नाही लावलं तर आम्ही तीव्र आंदोलन सिंदखेडराजा करण हे इशारा माझा काँग्रेस पार्टी होतो.
सगळे शेतकरी हजर राहतील तुमच्या सगळ्या महिला सोबत. आता ह्या महिलांना जर जायचं म्हटलं तर आता या महिला आता इथं हे असल्यामुळं
नाही, गाव ठाण्याले गाववाले वाले लोक बरे अडचणीत आहे ना.
कशा जातील या महिला? काय जातील?
तुम्हाला म्हणजे असं
4 दिवस झाले या गोष्टीला,
शेतकऱ्या लोकांना बरीच अडचणी नाही.
काहीच नाही ना, बैलगाडी जात नाही, काहीच नाही. त्याला चारा पाणी पोट्यावर ठेवले, कुठून जायचं?
मग हे PWD department झोपलं का? नुसतं सरकार आहे महायुतीचं, भाजपचं महायुतीचं सरकार नुसतं नावाला आहे. लोकांचे काय समस्या आहे, शेतकऱ्याचे काय समस्या आहे, लोकांना रस्ते नाही, असे डिपार्टमेंट मी त्याचे डिपार्टमेंट काहीच करायला पाहिजे नाही ना भाजपला ना. हे सरकार आहे ना. तर मी तुम्हाला सांगतो, काँग्रेस पार्टीच्या वतीनं बाबासाहेब म्हस्के सिंदखेडराजा मतदारसंघाचा युवा नेता म्हणून या इथं जर तात्कालीन सवलतमध्ये काम मार्गी नाही लावलं तर तीव्र आंदोलन करू.
आम्ही कुठे आले साहेब तुमच्या मागं, कुठं बी तयारी आहे आमची.
या डिपार्टमेंटला मी टाईट करतो.
बाबासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हम सगळी मी चालताना सगळीकडे आणि तात्कालीन मग त्यासाठी
नाही पाहिजे, झालं पाहिजे तात्काळ जायचं आमच्याकडे.
तुम्ही तेव्हा काय
हा गेलं होतं, पण आता जा नाही एखाद्याची बरं झालं पावसाच्या एखाद्याची बैलगाडी ढसळलेली आता गेले तो त्याच्यामुळे तात्कालीन साहेब, मी युवा नेता म्हणून मतदारसंघाचं काम पाहतो, हे तात्कालीन काम मार्गी लावा.
ठीक आहे. इथं वाजत नाही आपण लावते लावते काम ते काय नाही.
अहो गाडी का साहेब, अहो इकडे या ना.
अहो तुमचं मोठं या गावाला संकट वाचलं. एखाद्या पावसात एखादी गाडी ढसळली असती आणि गाडी ढसळून एखादी नुकसान झालं असते शेतकऱ्याची, याचं काय घेतलं असतं आपण या डिपार्टमेंटचं. त्याच्यामुळे आता साहेब काम मार्गी लावा हे त्यांचं तात्कालीन.
निवडणूक व्यवस्था आपले आश्वासन द्यायचे पोरं वावरून निवडून आले की ते पुन्हा काही लोकून पाहत नाही इकडे.
हा.
तर हे काम सांगितलं काय बघा. आणि हे तर काम मला ते 4-5-6 दिवस जास्त झालं, पण कोणत्या आपण इथं ठिय्या आंदोलन करू. आदरणीय राहुल गांधी साहेब वगैरे नेते.
बाबासाहेब म्हस्के, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या,
परिचय करून देतो तुमचा.